विकासाच्या पाठीमागे आम्ही जाणार आहे ना.
आहेत की व्यवसाय त्यांचंही काय गाळं बंद आहे इथं.
अजितदादाने काम केलं, आता अजितदादा म्हणजे वहिनी.
पहिल्यापासूनच प्रथा आहे आणि ती चालू ठेवणार आम्ही पुढं.
शेतीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न आहे.
20 वर्षात झालं नाही ना, हे त्यांना दाखवलं आम्हाला करून.
विकासाची गती अजितदादांच्या हाती.
त्या हे इकडे फिरकल्याच नाहीत जास्त. आता विकासाच्या बाबतीत म्हणलं तर विकास मोठ्या प्रमाणात चालूच आहे.
प्रॉब्लेम काय नाही, फक्त काम काय एवढी जास्त नाही तिथं.
आपलं ठरलंय तिथं ठरलंय.
नमस्कार महाराष्ट्र, मी आज आलेली आहे बावडा या गावामध्ये. म्हणजे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटलांचं हे गाव आहे आणि एक राजकीय व्यक्ती या गावात असल्यामुळे या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे ऐकणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर आपण जाऊयात, आज बाजार भरलेला आहे, आपण विचारूयात लोकांना जाऊन की नक्की त्यांचं यावेळेस काय ठरलंय. नमस्कार काका, नाव काय?
शीतल कांबळे.
गाव किती मोठे आहे?
8-9 हजार लोकसंख्येचं आहे.
8-9 हजार लोकसंख्येचं गाव आहे. मतदान किती होतं?
7-8 हजार होतं.
मला सांगा, गावाचा विकास कधीपासून सुरू झाला?
भरणे मामा आमदार झाल्यापासून.
तरी एक कुठल्या वर्षामध्ये?
या 5 वर्षात जास्त.
काय काय विकास झाला गावात?
भरपूर रोड झाले आहेत, उद्यानात आंबेडकर उद्यानात 20 लाख निधी टाकला, भरपूर कामं केले, बंधार बांधले.
शेतकरी म्हणा किंवा व्यावसायिक म्हणा, त्यांचे काही प्रश्न आहेत का गावात?
आहेत की व्यावसायिकांचंही काही गाळं बंद आहेत. 25 वर्षांनी हर्षवर्धन पाटलांनी काहीच विकास न केल्यामुळं ही अवस्था आहे गावाची. आता भरणे मामा हळूहळू करतात.
मामा करतील आणि मग वरती सत्तेत केंद्रात कोण आलं पाहिजे असं वाटतं की तुमचं हे सगळं?
सुनेत्रा वहिनी घड्याळ फिक्स काम आहे. दादा निधी टाकू शकते अजून. दिला की मामांपाशी. आम्ही मामांकडे देणार, मामा दादांकडे देणार. आम्ही कशाला जातो दादा?
आता बारामती मतदारसंघामध्ये सगळ्या मतदारांना प्रश्न पडलाय, ताई का वहिनी? तुम्ही काय सांगा?
वहिनी.
वहिनींना का बरं पाठिंबा?
विकासाच्या पाठीमागे आम्ही जाणार आहे ना. दादाचा विकास म्हणजे महाराष्ट्रात एक नंबर विकास आहे दादांचा, ते आम्ही दादांच्या पाठीमागे.
तर तुम्हाला काय वाटतं, जनतेने कुणाला पाठिंबा दिला पाहिजे?
वहिनींना दिला पाहिजे, का तर तिथं काम दादांचं आहे, ताईंनी काहीच केलेलं नाही. आज बावडे गावासाठी तुम्हाला सांगतो कुठलाही निधी कुठल्याही प्रकारचा ताईंनी दिलेला नाही. त्यामुळे सगळ्यांचा अजितदादांनी इथं काम केलेलं आहे, त्यामुळे अजितदादालाच आमचा सपोर्ट आहे.
अजितदादांनी कामं केलेली आहेत, पण आता वहिनी जर उमेदवारीसाठी येते तर तुम्ही वहिनींवर कितपत विश्वास ठेवता?
100% 100%. का वहिनी विश्वास ठेवायचे, कारण की अजितदादाने काम केलं. आता अजितदादा म्हणजे वहिनी, अजितदादा कोणाचं काम करणार, त्या मिसेस आहेत ना त्यांच्या, त्यामुळे अजितदादाचं आम्ही एक धरणार.
मला सांगा, साहेब आणि ताई यांचं लक्ष आहे का गावात?
आता सध्या तरी ताई खासदार असताना सुद्धा आमच्या गावाकडे त्यांनी कुठल्याही प्रकारचा ही निधी टाकण्याचा कुठलाही प्रयत्न केलेला नाही. आणि आता वहिनी ज्या मतदारसंघातून खासदारकी लढवत आहेत त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा भरणे मामा असतील किंवा जिल्ह्याचे अध्यक्ष गारटकर दादा असतील यांच्या म्हणण्यानुसार आम्ही सध्या ताईंच्या प्रचारात व्यस्त आहोत. आणि ताईच्या baramati loksabha म्हणजे वहिनी baramati loksabha मतदारसंघाच्या खासदार व्हाव्यात ही सर्वसामान्य मतदाराची इच्छा आहे. आणि असं म्हणावं लागेल की दादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून ह्या मामांच्या नेतृत्वाखाली ह्या भागामध्ये निधीची कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. आणि आता सध्या लोकसभा बारामती विकासाची गती अजितदादांच्या हाती, म्हणून कुठलाही संकोच न करता घड्याळच बांधा हाती असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळं वहिनी ह्या 100% ह्या भागाच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
गावातल्या युवकांचे काही प्रश्न आहेत काही?
युवकांचे प्रश्न आहेत, पण या तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे आणि अजितदादा यांचा आमच्या पाठीशी खूप मोठा हात आहे आणि प्रत्येक युवकांचा पाठी प्रत्येक गोष्टीमध्ये दादा भरणे मामा आम्हाला सहकार्य करतात.
तरी साधारण काय प्रश्न आहेत युवकांचे, मला ऐकायला आवडेल.
प्रश्न म्हणलं तर शिक्षणाच्या बाबतीत आणि तसं म्हटलं तर एवढं विशेष काय नाहीतच. आता विकासाच्या बाबतीत म्हणलं तर विकास मोठ्या प्रमाणात चालूच आहे तसं म्हणायला गेलं तरी. आणि अजून वहिनी साहेब जर खासदार झाल्या तर अतिशय मोलाची गोष्ट होणार आहे ते पण.
ताईंना पाठिंबा असण्यामागं कारण?
काय पहिल्यापासून तर पवारसाहेब आम्ही ते पहिल्यापासूनच त्यांना सहकार्य करतो. ते पण आमच्या गरिबांसाठी ऊसाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झगडतात. त्याच्यामुळं पहिल्यापासूनच प्रथा आहे आणि ती चालू ठेवणार आम्ही पुढं.
बावडा गावात शेतीचे प्रश्न आहेत का काही?
शेतीचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न आहे. आम्ही गेल्या वर्षी लाईटीसाठी आंदोलन केलं होतं. आमदार म्हणले होते लाईट सोडणार नाही म्हणले, बिलं भरा. भाजपचं सरकार आल्यावर लाईट सोडली. आता लाईटीचा काय कोणच सोडत नाही, काय नाही, काय नाही, आकडा तोडत नाही, काय नाही, काय नाही.
ताई आणि वहिनी यांच्यापैकी तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार व्हावं?
वहिनीच होऊ शकतात, सुमित्रा वहिनी. हा, दादा गोरगरिबांना धावून येतात. कोण आजारी असलं की रोड नरसिंगपूरचा होत नव्हता, 1-2 तास लागायचं, आता 10 मिनिटात जातोय तिथनं. हे 20 वर्षात झालं नाही ना. हे त्यांना दाखवलं आम्हाला करून, रानातनं रोड गेलं.
तुमच्या या गावामध्ये आता मी फिरतीये, काही जण ताईंचं नाव घेतात, काही जण वहिनींचं नाव घेतात आणि मतदार पण तसे संभ्रमात आहेत की नक्की कोण, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, सुनेत्रा वहिनींचं आम्हाला सुनेत्रा वहिनी निवडून येतील असं वाटतंय.
कारण की सुप्रिया सुळे खासदार असताना 5 वर्षामध्ये साधारण त्या भरणेमामा इथं असल्यामुळं भरणेमामांनी जे काही कामं केली त्यामुळं त्या ही इकडे फिरकल्याच नाहीत जास्त. म्हणजे भरणेमामांनी जेवढं काम केले तेवढं सुप्रिया सुळेंचं नाही काम. आणि ह्या भागात 5 वर्षात त्यांची आमची भेट दुर्मिळच झाली. म्हणजे त्यामुळं आम्हाला वाटतं की अजितदादांच्या ह्याच्याखाली सुनेत्रा वहिनी निवडून येतील.
गावामध्ये व्यवसाय दृष्टीने काही प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम काय नाही, फक्त काम आहे काय एवढी जास्त नाही तिथं गावामध्ये आमच्या. आणखी काय कामं नाहीत आली, थोडीफार आलेत, मामाने आणलेत. जेवढे आहेत तेवढी कामं मामाने आणले तिथे गावामध्ये.
गावाचा विकास झालाय त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला कामं नाही असं झालं?
नाही नाही, तसं नाही काय. कामं थोडीच आहे तिथे गावामध्ये आमच्या, आणखी येतील आणखी मामाने भरपूर निधी टाकलेला आहे ते.
आता मला सांगा, मतदान तोंडावर आहे, मतदारांनी कशा याच्यावर मतदान केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? की काय विकास बघून मतदान केलं पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण विकास कोण आणतं?
हा?
विकास कोण करून आणतं?
विकास काय आता पक्षच आणतोय करून. काय आपल्या सगळ्यांना धरून आहे आपण धंदा व्यवसाय आपला, आपलं ठरलंय तिथं ठरलंय.